maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पाण्यात उडी घेतलेला युवक बेपत्ता, एनडीआरएफ टीमकडून शोध मोहीम सुरूच. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील युवक नितीन हिमगिरे या युवकांनी सतरा सप्टेंबर रोजी रात्री अंदाजे नऊ ते दहाच्या सुमारास नागेवाडी पुलावरून घरणी नदीमध्ये उडी घेतली. ही माहिती कळताच शहरातील अनेक युवकांनी घरणी नदीमध्ये शोध घेतला असता उडी घेतलेला युवक सापडत नाही हे लक्षात आल्यावर स्थानिक प्रशासनानं निलंगा व लातूर येथील एनडीआरएफच्या दोन टीम घटनास्थळी बोलावून घेण्यात आल्या असून मध्यरात्रीपर्यंत शोधकार्य चालू होते. पुन्हा अठरा सप्टेंबर रोजी सकाळी पुन्हा स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन एनडीआरएफची शोध मोहीम चालू आहे. यावेळी तहसीलदार लालासाहेब कांबळे, पोलीस निरीक्षक अनंत भेंडे, स्थानिक नागरिक महादेव आवाळे, गणेश धुमाळे, रतन शिवणे, व्यंकट हांद्राळे, सोमेश्वर तोंडारे, तलाठी राजकुमार पाटील, विनोद देवंगरे हे घटनास्थळी उपस्थित असून शोध कार्यात मदत करत आहेत.